Hello friends, good morning. झाली आमची झोप, उठलो आम्ही. उठले का? माझा तर ब्रश झाला. उठला का? तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आम्ही बरंच काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. आमची दीदी अजून तिकडे झोपलीच आहे. हा दादा उठला आत्ता. आता माझा ब्रश वगैरे झाला, मामा दूध आणायला गेले. दूध आणल्यावर मग आम्ही चहा ठेवू, मग चहा पिऊ. तर माहीत नाही कुठं गेले बाबा, अजून आलेच नाही, कवाच्या दूध आणायला गेलेत. मग एकदा चहा पिलं की मग आंघोळ वगैरे मग आवरू लागते थोडंसं वहिनीला सपोर्ट. काय घरी बी असते तर काम केलंच असतं ना. मग मयंकला बोर होते, आम्हाला जायचं आहे आज मावशीच्या गावाला. जमलं तर संध्याकाळी, नाहीतर काही खरं नाही अजून, नाहीतर उद्या शंभर टक्के. पण शक्यतो आज जाण्याचा आम्ही प्रयत्न करतो. जेवढा लवकर हो होईल तेवढ्या लवकर मावशीला, मामाला, सगळ्यांना भेटून आजीला भेटायचा प्लॅन आहे. एकदा आजीला भेटली ना, मग आजीला भेटल्या भेटल्या लगेच गेली तरी काहीच फरक पडत नाही. मेन म्हणजे आजीला भेटायचं. आजीला भेटायला का आली खरं कारण सांगू का? कसं झालं मागच्या वेळेस, म्हणजे एवढे पण काय वाईट नशीब माझे, आई तर मी नाहीच बघितली, बहीण भाऊ तर नाहीच, पण पप्पालासुद्धा म्हणजे शेवटचं बघू नाही शकली. ते अजूनही माझ्या मनातून जात नाही आणि आयुष्यभर जाणारही नाही. त्याच्यामुळे म्हणलं ही अजून आजीच्या बाबतीमध्ये नको राहून जायला खंत मनामध्ये, म्हणून आजीला तर शंभर टक्के भेटण्याचा प्रयत्न करणार. आता झाली माझ्याकडून चूक, सगळ्या गोष्टी सांगितल्या, हाय ते रियालिटी सांगून दिली. म्हणलं अशा अशा गोष्टी घडल्यात माझ्या आयुष्यात नंतर. तर माझ्या मामाचं पण म्हणणं हेच होतं की जे काही आयुष्यात झालेलं आहे ठीक आहे, होत असतात माणसाकडून चुका, आणि विश्वास ठेवला आपण म्हणून आपल्याला विश्वासघात झाला आहे ना. त्याच्यामुळे तू जर डायरेक्ट पोराला तिकडे टाकून इकडे आली असती निघून आणि सांगितलं असतं मामा असं असं झालं, तर मी काहीतरी विचार करून करून दिला असता. पण मला काहीच सांगितलं नाही एवढे दिवस, का आम्हाला काहीच सांगितलं नाही, म्हणून थोडंसं मामाचा मुलगा पण रागवला, सगळे रागवले. मग आता जाऊ द्या, आता देर आहे दुरुस्त आहे, सांगते तर खरं. आपली माणसं आपले ते आपले असतं म्हणतात ना, खरंच जेवढं त्यांना दुःख वाटलं ना त्या गोष्टीचा, तेवढं कोणालाच काही घेणं देणं नाही. तर असू द्या, जे होते ते चांगल्यासाठी होते.
आणि सांगून टाकलं सगळं जे काही होतं. आता त्यांचं म्हणणं काय की पुढं काय करायचं आहे तुला, बघू आता पुढं काय करायचं काय करायचं. आणि हे व्हिडिओ वगैरे सोशल मीडिया त्यांना एवढं काही कळत नाही त्यातलं, आले वाटतं मामा, त्याच्यामुळे मी पण जास्त व्हिडिओमध्ये घेत नाही किंवा काही बोलायला लावत नाही त्यांना. तर चला मामा आले, आता मी चहा ठेवते, बोलू थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स इकडे बघू शकता मामाने दूध आणलेला होता आणि एवढंच दूध आणला त्यांनी. एवढ्या दुधामध्ये ते दिवसभरातून चार टाईम चहा करून पितात. स्पेशली तसं तर माझ्यासाठीच आणतात ते दूध, कारण ते लोक काळी चहाच पित असतात. तर मी इकडे चहा ठेवत होती.
सकाळ झाली तरी इथं अंधारच येतो, लाईटच एवढू सकाळी. चहा ठेवते आता, या चहा प्यायला. इकडे शक्यतो काळी चहा पितात, थोडंसं दूध टाकून रंगवायची, पांढरे करायची चहा. या चहा प्यायला तुम्ही पण. आता आम्ही चहा वगैरे पिऊन मग आवरतो आणि मग जस जसं टाईम भेटेल तसं तसं व्हिडिओ शूट करू, थोडं थोडं बोलू. पॉसिबल नाही, भीती वाटते मला, घाबरते मी माझ्या मामाला. माझ्या मामाला डेंजर आहे, भयंकर आहे.
तर या फ्रेंड्स चहा बिस्किट खायला. आम्ही चहा बिस्किट खातोय. मयंकचे लयच लाड पुरवल्या जात आहेत बाबा मामाच्या घरी, काय खरं नाही. त्यानंतर आम्ही इकडे पोहे पण म्हणजे वहिनीने केले होते पोहे, तर पोहे खाल्ले. मयंकला काही पोहे आवडत नाही, पण इकडे कसं काय खायला लागला काय माहिती. तर हे बघा, हे आहे तांब्या आणि तो आहे गिलास. तर आमच्या इकडे म्हणजे आपल्या इकडे तांब्या म्हणतात, इकडे गळू म्हणतात, गळवा आणि गिलास. तर
आणि तो गिलास
कूलर चालू करा. कूलर चालू करा.
कळलं का? ठेव ठेव.
त्या घरामध्ये राहून पा ना, गॅसपाशी कसा जीव लागते तर बाप्पा बाप्पा करता तर टापा.
हॅलो, welcome back. आंघोळ झाली, तयारी झाली, चहा नाश्ता केला, मामासोबत दोन तास मीटिंग झाली. बापरे, भयंकर प्रकार आहे ते सांगेलच मी तुम्हाला. पाहुणे पण आलेले आहेत घरी. आणि गावाकडं कसं असतं, या घरचं त्या घरचं त्या घरचं दहा घरचे लोक येऊन बसतात उगाच. तर आता वहिनी तिकडे वड्यांचं ते हे करते, वड्या वड्या करायच्या, डाळीच्या वड्या, त्यामुळं ती डाळ पिसून राहिली. आता वड्या टाकणार आहे आम्ही. आणि संध्याकाळी माझ्या मावशीकडे जायचा प्लॅन होता, पण प्लॅन थोडासा चेंज झाला. माझी एक बेस्ट फ्रेंड आहे शाळेपासून, चौथ्या वर्गापासून, तर तिच्याकडे जायचा प्लॅन झालेला आहे. आता बघू संध्याकाळी. ती इथं नाही राहत, ती कामठीला राहते, मी इकडे कन्हानपासून थोड्याच अंतरावर एक गाव आहे तिकडे. आणि आता मैत्रिणीकडे जायचं म्हणल्यावर कामठीला जावं लागेल, तर मी जाणार आहे कन्हानला आणि तिथून कामठीला. संध्याकाळी बोलवते, एवढे आग्रहानं बोलवते. माझ्या मैत्रिणीला सांगितलं मी इकडे आली, तिला एवढा आनंद, तिचा पण खूप जीव आहे माझ्यामध्ये. आम्ही आहे ना लहानपणापासून खूप भांडलो, खूप, पण कधी वेगळे नाही झालो. आणि आजपर्यंतसुद्धा कंटिन्यू म्हणजे जरी कॉन्टॅक्ट केला ना तर तोच प्रेम आहे जो आधी होता. तर अशी पाहिजे मैत्री, याला म्हणतात मैत्री. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. तर चला, आमची बाई खेळते, पाहुणे पण आलेले आहेत घरी.
म्हणून मी हळू आवाजात बोलते, काय माहिती माझा आवाज येतो का नाही कॅमेऱ्यामध्ये. तर चला आता तुम्हाला वड्या दाखवते. अजून बोलायचा एक महत्त्वाचा विषय क्लिअर करून टाकते. खूप गोंधळ झालेला आहे, गैरसमज झालेला आहे खूप जणांचा, तर तो विषय करते थोड्या वेळाने क्लिअर. आधी बघू आता काय विषय आहे. तर इकडे वड्यांचा, चला.
पारू, ए पारू, पारू, ए पारू, काय करते काय करते काय करते बाई, अगं बाई, असली असली असली. पारू, ए पारू, मोबाईल पाहते का तू? हा हा हा, इकडे बाय इकडे बाय. पारू, चला चला चला. पारू, पारण ती मोबाईल, चला.
तर फ्रेंड्स इकडे आमची वहिनी वड्या करत होती डाळीच्या.
तीन वाजता तीन वाजता एवढ्या उलट नाही
डाळीच्या वड्या करण्यासाठी हे असं पाट्यावर वाटावं लागते डाळ बघा उडदाची. तर ते उडदाच्या डाळीच्या वड्या नसतात का, त्याची भाजी करतो आपण बघा, अशा आमच्या विदर्भामध्ये करतात. मग लगेच हे डाळ वगैरे वाटून वहिनीने अशा पद्धतीने वड्या टाकल्या. तर आपल्या कोणाकोणाला येतात ते कमेंट करून सांगा. मला नाही येत बाबा, खरंच नाही येत मला. मी टाकते म्हणली पण वहिनीने काही टाकू नाही दिल्या. तर व्हिडिओ शूट करून दाखवते तुम्हाला. बरं वाटते निवांत आहे एकदम मस्त गावाकडं. संध्याकाळी मैत्रिणीकडे जायचं होतं, त्याच्यामुळे लवकर लवकर आवरलं. त्यानंतर आम्ही जेवण केलं. भाजी रात्रीचीच होती आणि रात्रीचीच भाजी जास्त पडली होती, त्याच्यामुळे भाजी काही केली नाही. मग इथे आम्ही पटकन जेवण वगैरे केलं आणि आम्हाला निघायची घाई होती. परत संध्याकाळ झालं की हवादून तुफान पाऊस चालू होतं. तर इकडे म्हणजे पुण्यापेक्षा जास्त डबल तापते, गरम खूप होते. पण काय आता पर्याय नाही, आलोच आहे भेटायला तर भेटून घ्यायचं.
आलेला आहे बघा भूत. या भूत बघितलं का? इथून दिसतो. ए हे बघ मामा कसे करतात बघ. हे बाय, हे भूत, हे भूत आहे. आता नावच नाही या भूताला, तोंडात बांधून घेतलं म्हणल्यावर आम्ही काय करणार आहे? हा,
आणि भूताचं भूताचं तोंड दिसलंच ना.
त्या भूताला दिसते पण भूत आपल्याला दिसत नाही. अ? काय बोलत होता आता वरी? बोल ना मग, बोल की. हा
घाबरतो तो व्हिडिओला.
भूत काय?
हा.
मला हिच्यासोबत लग्न करायचे आहे.
आणि ती बायको काय वाऱ्यावर सोडून देतो काय? पटते का हे मामाच्या पोराला मजाक घेणं? आत्याचा पोरगा असता तर मग आपण म्हणलो असतो. हा, लग्न करायचं आणि तोंड बी दाखवत नाही, असं कसं लग्न करते?
आंघोळ करून दे, मग दाखवतो.
आंघोळ केल्यावर गोरा दिसणार आहेस का तू?
जाणपून जाईन मी बी.
ही आमची भाषा. अव अव ओ म्हणते आपल्या इकडं, ते वहिनी अव म्हणते. ते तोंडाला बांधून घेतलं पोरीवाणीला असतो बघा. उठ ना, ऐ, ते वहिनीच्या समोरच माझी मजाक घेतो हा. लहानपणी बी असंच चिडवत जाय. पडून बरं का बाई, बांधलंय का तिला? ए उठ ना, आम्हाला नाही तिकडं, मैत्रीण बोलवते बाई, तिकडं घेऊन जा. अरे नाही टाकत का पाहतो. हा हा दिसला दिसला दिसला, अ, दिसला दिसला. जाऊ द्या, त्याला नाही आवडत, कशाला बळजबरी घ्यायचं व्हिडिओ मध्ये उगाच. आपल्याला आवडतं आपण करतो.
गेली नाही आवडत, गेली नाही आवडत.
अ
आम्ही कुणा लग्नामध्ये जाऊन तो फोटो नाही काढत ते.
हाय ना, जाऊ द्या बाई. आम्हाला जायचंय संध्याकाळी. त्याला सांग सोडून दे, मामाला सांग आम्हाला सोडून दे कामटीला, त्या भरोश्यावर आलो म्हणा आम्ही इकडं.
जाऊ दे तिकडच.
सांग त्याला, सांग ना, घाबरतो का मग?
तू सांग, तू सांग. नाही.
ते मोबाईल ठेव. सांग, आमची बाई झोपती. जू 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 गाई. तुम्ही पण झोपा आता, दुपार झाली, आम्ही झोपतो थोड्या वेळ, मग बोलू. तर फ्रेंड्स म्हणलं दुपारी थोडंसं आराम करावं, पण काही आराम करू वाटलं नाही. मग मी बाहेर आली इकडे, चला म्हणलं मामाने काय काय लावलंय बघू. तर इकडे बघा मामाने वांग्याचे झाडं लावून ठेवलेत. यांना काही गरजच पडत नाही बाबा भाजीपाला बाहेरून आणायची. तर वांगे हे घरचेच वांगे तोडून भाजी केली होती वांग्याची, खरंच खूप भारी भाजी झाली होती. आणि घरचे वांगे तर काय स्पेशलच असतात. आणि भरपूर काही इकडं असं वाडीमध्ये मामाने लावून ठेवलेले आहे. तसे मामाची जागा भरपूर आहे, पण सध्या दोनच रूम काढलेले आहेत त्यांनी आणि अजून बांधायचं काम चालूच आहे. तर हे बघा कसे वांगे आहेत, सगळीकडे वांगेच वांगे आहेत. तर हे घरचे आहेत आणि इकडे भरपूर असे झाडे पण लावून ठेवलेले आहेत. हे आपल्या इकडे म्हणतात आडूचे पानं बघा, इकडे कोचईचे पाने म्हणतात, बर्मा रक्षाचे पानं म्हणतात. हे बर्मा रक्षाचे आणि आधी जे बघितले ते कोचईचे. आणि इकडे बघू शकता सगळीकडे वाडी लावलेली आहे मामाने, वाडी म्हणतात आमच्याकडे. आणि इकडे सोचे झाडं.
गरमीने काही सुचत नाही बाबा, एवढं गरम होते ना विचारू नका. आता दीदी झोपली, थोड्या वेळ मामाच्या पोराची मज्जा घेतली, तो नुसती मजा घेतो माझी. मग आता तो बी झोपला, वहिनी बी कुठं गेल्या काय माहिती. आत्ता कुठं निवांत टाईम भेटलं बोलायला बसायला. म्हणजे पाहुणे पण आलेले आहेत, वहिनीचा भाऊ आलाय वाटतं. तर असंच चालू असतं गावाकडं, सारखे पाहुणे येणं जाणं, शेजारपाजार येणं जाणं, बसणं उठणं, तर बरं वाटतं. कसं आहे, लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्यात. म्हणजे खूप एन्जॉय करायचो आम्ही, खेळायचो, मामाच्या गावाला यायची. तसं तर माझे मामा आहे ना, तेरा वर्षापर्यंत, मी तेरा वर्षाची होऊस तर मला माहीतच नव्हतं की मला मामा आहे, तरी पण एवढं प्रेम आहे. आणि लहानपणापासून जर इकडेच असती मी किंवा येणं जाणं असतं, माहिती असतं. मया इकडे ये, इकडे लवकर, तिकडे जाऊ नको अजिबात, इकडे ये लवकर, मामा वरडते इकडे वळ.
माझं टाक ना.
नको नको नको, ते वहिनीवर हट्टी गब्बस.
टाक. टाक. वहिनी कुठे?
तर
मम्मी मामी कुठे?
तिकडे गेले ते, कुठं गेले बघ बरं. उन्हात नको जाऊ, उन्हात जाऊ नको, इकडं होय, घरात होय. आलीच मी पाच मिनिटात. ते पाय आले वहिनी,
काहून?
तुम्हाला पायात फिरतो.
मी संध्या
वहिनी आले होते मध्ये. तर इथं आहे ना असं कुठं मोकळी जागाच नाही की तिथं जाऊन बोलू शकन. सगळे आहे तिथं जवळजवळ, त्याच्यामुळे लय हळूमध्ये बोलावं लागतं मला आणि चांगलं नाही वाटत मला त्यांच्यासमोर. त्यांना नाहीच कळत तर मग ते काय म्हणतील, बडबड करते, कोणाला सांगते, असं होते. त्यांना वाटेल की कोणाला फोनवरच बोलते काय, तर त्याच्यामुळे नाही बोलली काही. तर चला डायरेक्ट मुद्द्यावर येऊया. विषय असा आहे, आता मला माझ्या मैत्रिणीकडे जायला निघायचं आहे. लहानपणापासूनची मैत्रीण आहे, चौथ्या वर्गापासून आम्ही सोबत होतो. आता तिच्याकडे जायचं आहे, भेट घ्यायची तिची. ती येणार आहे घ्यायला मला कनानला आणि मी इकडं मामाच्या गावावरून तिकडे जाणार आहे. एक दिवस तिच्याकडे थांबणार. ती बोलली चार पाच दिवस थांब, पण काही एवढे दिवस कुठं थांबणं होतं का. नंतर रिझर्वेशनचं पण बघायचं आहे मला. तर महत्त्वाचा मुद्दा हा सांगते, किरणच्या बाबतीमध्ये भरपूर जणांचा गैरसमज झालेला आहे. सगळ्यांना असं वाटतं की मी काय त्याच्याशी लग्न करणार आहे का, काय विषय आहे, किंवा त्यालाच घेऊन गेली आणि मग असं झालं तसं झालं. खरं सांगू का, जे लोकं कमेंट करतात ना त्यांच्यासाठी स्पेशल, की जोपर्यंत माझं मी लग्न करायचं ठरवलेलं आहे समजा आता, आणि जोपर्यंत माझं लग्न कुठं होत नाही किंवा मी कुठं सुरक्षित होत नाही तोपर्यंत त्याची एवढी तरी जिम्मेदारी, कारण त्यांनी सगळं आयुष्याचं माझं सत्यानाश वाटोळं केलेलं आहे. त्याला मी काही बोलली नव्हती माझ्या आयुष्यात ये, मी फक्त विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवणं जर एवढं चुकीचे असेल तर मग कोणावरच विश्वास ठेवणार नाही आपण. विश्वास ठेवून चुकीच केली ना. तर सांगायचं एवढंच की त्याच्यासोबत लग्नाचा विषय वगैरे विचार केला होता यावेळेस पण, लास्ट टाईम एवढं होऊन सुद्धा मी विचार केला होता की चल जाऊ दे, हा आपल्या प्रत्येक दुःखासुखात धावून येतो. पण तेवढंच म्हणजे सगळं काही नाही, रिस्पेक्ट, मानसन्मान या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. मग आले होते मध्ये अचानक, वेगळं वाटतं मला कसं तरी, त्यांनाच नाही समजत तर मी काय मग बडबड करू. तर विषय असा आहे की किरणसोबत राहिली गोष्ट लग्नाची, तर मी विचार केला होता की चल जाऊ दे कसं आहे असो. आणि मेन म्हणजे त्याच्यासोबत येण्याचं कारण हेच होतं की मेन म्हणजे त्याची तारीख होती, जे त्याने नागपूरचा मॅटर केला होता ना उमरेडचा, त्या तारखेवर तो आलेला होता आणि मी एकोणीस तारखेला येणार होती, कारण एकोणीस तारखेला एकोणीस तारखेचा रिझर्वेशन होता, पण सेफ्टीसाठी कोणीतरी पाहिजे आणि तो जर आत्ता तारखेला आला आणि त्याच्यानंतर जर परत मला आणून सोडणार का, नाही करू शकणार कोणीच नाही, तोच काही कोणीच नाही करू शकत. असे कोणी निस्वार्थ कोणी कोणासाठी कुठं जात नाही, तसं तो पण आलेला नाही. तो त्याच्या स्वार्थापोटी त्याच्या तारखेवर आला. तो जर या तारखेला आला नसता ना तर दुसऱ्या तारखेला जेलमध्ये असता, म्हणजे त्याचा वॉरंट सुटलेला होता, I think तो कॅन्सल करायला आला होता. तर तारीख पण होती त्याची, त्याच्यामुळे आला होता. आणि त्याने फक्त मला कणांपर्यंत सोडून दिलं. त्याच्यानंतर माझ्या मामाचा मुलगा घ्यायला आला, तर माझ्या मामाच्या मुलासमोर त्याचा आमनासामना झाला होता.
काय?
तर अ, तरीसुद्धा तो माझ्या मामाच्या मुलाशी बोलला नाही. बरं तेव्हा पण मी अ, काहीच नाही बोलली आणि मामाच्या मुलाला घरी आल्यावर सगळं सांगितलं त्याच्याबद्दल काय आहे, काय नाही. तर अ, त्याच्यानंतर अ, माझी चाबी त्याच्याकडे राहून गेली होती. तर ती चाबी घ्यायला मी इकडे बोलवलं होतं मामाच्या गावाला. तर तो मामाच्या गावाला चाबी तर आणून दिली त्याने, कारण त्याला जायचं होतं रिटर्न. पण तेव्हाही तो मामाच्या मुलाशी बोलला नाही. ह्या गोष्टीचा मला खूप वाईट वाटलं. म्हणजे चाबी दिली आणि पटकन वाकडा तोंड करून निघून गेला आणि फोनवर पण मला काहीतरी बडबड वगैरे केली त्याने. कारण अ, जे मॅटर त्याने केलं होतं ना नागपूरचा, त्या मॅटरमध्ये त्या पुढच्या मुलीच्या आईचा फोन मला आला होता, की अ, त्याने रिकामे कुटाणे केले ते नाही सांगू शकत. मला जेव्हा योग्य वेळ वाटेल तेव्हा मी स्पष्टीकरणासोबत सांगेल. आत्ता नाही सांगू शकत, कारण इथं मी कशी तरी व्हिडिओ बनवते. आणि मेन म्हणजे त्यांनी जी चूक केली, पहिल्यांदा एक तर माझ्या मामाच्या मुलाशी तो भेटला तेव्हाही नाही बोलला. सेकंड टाईम इथं येऊनसुद्धा तो बोलला नाही, घरी नाही आणलं, पण इथं अ, गावापर्यंत येऊन पण तो बोलला नाही. त्याच्यानंतर अ, त्यांनी एक अ, चूक अशी केली की त्या ज्या मुलीला फसवलं होतं त्या मुलीच्या आईचं म्हणणं असं आहे की आम्ही केस तोपर्यंत वापस घेणार नाही जोपर्यंत हा आमची नुकसान भरपाई देणार नाही. नुकसान भरपाई आहे चार ते पाच लाख रुपये. आता एवढे पैसे दिल्याशिवाय तो अ, ती काही ती बाई केस वापस घेणार नाही आणि याची केस काही मिटणार नाही आणि हा उद्या परवा म्हणजे कधी ना कधी जेलमध्ये जाऊन बसेल. मग मी माझ्या आयुष्याचं सत्यानाश करू का? एवढं सगळं सांगितल्यानंतर मामाला त्यांना सांगितलं, तर ते मलाच वरडायला लागले की तूच मूर्ख आहे, मग एवढं सगळं माहिती असूनसुद्धा परत तू त्याला एवढे चान्स दिले किंवा परत तू त्याच्याशीच लग्न करायचा विचार करते. लग्न करायचंच असेल तर अशा मुलाशी कर जो तुझ्या मुलाला स्वीकार करून त्याच्या नावी काहीतरी जागा जमीन करेल, जेणेकरून भविष्यात त्याला काही झालं किंवा काही मॅटर झाला तर तुम्ही वाऱ्यावर पडू नये. त्याच्यामुळे तू चांगला विचार कर. जर तुझं अ, हो म्हणणं असेल तर सांग, मी बघू का, असं बोलले स म्हणजे मामा डायरेक्ट बोलले ना. हा भाऊ आणि वहिनी ते पण जरा म्हणजे विचार करत होते की ठीक आहे, तुम्हाला जर करायचं असेल तर सांगा आम्हाला, किंवा तुम्हाला जर कोणी पोरगा असा नजरेत असेल की बाबा हा व्यक्ती योग्य आहे, त्याला घरापर्यंत घेऊन या, त्याचे आईवडील बघू आम्ही, सगळं बघू, त्याची कास्ट बघू, त्याच्यानंतर अ, तो काय करू शकतो मुलासाठी, ॲक्सेप्ट करू शकतो का नाही, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जसं प्रॉपर तरीकेने अरेंज मॅरेज होतं, भले ते सेकंड का असो ना, तर अशा पद्धतीने बघू आम्ही, असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे किरण हा व्यक्ती मी खूप विचार करून इथपर्यंत आणलं की तो आल्यावर बोलल, मामाच्या मुलाशी बोलल, मामापर्यंत येईल, काहीतरी म्हणल, सांगल. पण तो काहीच बोलला नाही. उलट त्या मुलीच्या आईचा फोन आला मला. त्या मुली, कारण मीच अ, मागच्या वेळेस माहिती पोहोचवली होती, तर त्या मुलीच्या आईचा फोन मला आला. तर मग याला ती म्हणजे याला कॉन्फरन्सला घेतलं मी, तर ती बाई याला चार पाच लाख रुपये माझे नुकसान भरपाई दे तरच केस वापस घेणार, नाही तर तो तसाही जेलमध्ये जाणार. मग मी म्हणलं तू जर तिचा अ, असं केल्यानंतर अ, एक दोन महिन्याचे चार पाच लाख रुपये तू अ, नुकसान भरपाई करून देतोय, मग माझं तर आयुष्य चार पाच वर्ष बरबाद केले. जा ना मग, जा की. तर चला चल.
चार चार पाच वर्ष माझं आयुष्य बरबाद केलं, त्याची नुकसान भरपाई कोण देणार? तर मी पण म्हणली त्याला, ठीक आहे माझं नुकसान भरपाई दे, कारण तसंही तू इथपर्यंत येऊन बी माझ्या मामाशी, माझ्या मामाच्या मुलाशी तू नमस्कारसुद्धा घातला नाही. तर मला खूप खूप वाईट वाटलं या सगळ्या गोष्टींचं, कारण याच्यातच मला कळलं हा कधी न साथ देणारा माणूस आहे, कधी अर्ध्या रस्त्यात सोडून जाईल काही सांगता येत नाही याचं, त्याच्यामुळे नाहीच केलेलं परवडन. मग किरण हा रिजेक्ट लिस्टमध्ये बसलेला आहे माझ्या मामाच्या आणि त्यांच्या बी आणि माझ्या बी. मी विचार केला होता, चांगला विचार करून आणला होता त्याला की होईल चांगलं. एक मिनिट, तर लईच फास्टमध्ये बोलावं लागतं आणि फास्टमध्ये व्हिडिओ काढावं लागतं बाबा, चांगलं नाही वाटत मला. तर मी विचार करून आणला होता चांगलाच, पण तो काय पाहिजे तसा खरा उतरला नाही. त्यात प्लस माझ्यासोबत फोनवर त्याने भरपूर भांडण केलेत आणि बरंच तो चुकीच्या आणि वाईट गोष्टी बोलला, त्याच्यामुळे माझ्याही डोक्यातून उतरला आणि विषय संपला. कारण इथपर्यंत येऊन काहीतरी त्याचं काम होतं मामासोबत, मामाच्या मुलासोबत बोलायचं किंवा मी येऊ का, लग्नाची मागणी घालू का. उलट मी त्याला म्हणली की तू ये इथं आणि लग्नाची मागणी घाल मामासमोर, सगळे सगळ्यांच्या संमतीने जर झालं तर चांगलं होईल वगैरे असं मीच म्हणले त्याला. तर त्याचं म्हणणं असं होतं अजून कशा पद्धतीने लग्नाची मागणी घालायची आणि असं झालं तसं झालं आणि माझे आईबाप ॲग्री नाही. मग मी सगळं सांगितलं मामाला की अशी अशी गोष्ट आहे, त्याच्या घरचे कोणीच ॲग्री नाही. पाणी त्याच्या एक मिनिट, तर त्याच्या घरचे ॲग्री नाही वगैरे. मामाला मी सांगितलं घरचे बी ॲग्री नाही आणि काय काम करतो म्हणले तर जे काम आहे ते सांगितलं. तर जागा जमीन विचारली, मुलासाठी काय करणार, मुलाच्या नावावर काय करणार, एवढं सगळं विचारल्यानंतर मी तरी काय बोलणार आहे, तोच तंटन गोपाल आहे आणि तो काय देणार आहे. तर मी सांगितलं, म्हणलं काय नाही, अशा अशा गोष्टी त्याला बेदखल करून टाकलं, सगळं सांगितलं जे आहे ते. अशा अशा पद्धतीने लाईफमध्ये आला, पहिल्यांदा ती पोरगी खोटं बोलून फसवली, नंतर मला फसवलं, नंतर तिसऱ्या पोरीशी इथं उमरेडला लग्न केलं वगैरे वगैरे सगळं सांगितलं मी मामाला. मग तेव्हा कुठं मामा म्हणले हे असलं बी म्हणजे नको म्हणले, डायरेक्ट नको म्हणले ते. जर दुसरं कोणी पोरगा असेल, तुला जर वाटत असेल की हा योग्य आहे तर त्याला माझ्यापर्यंत आण, सगळ्या रीतिरिवाजांनी व्यवस्थित लग्न लावून देऊ आणि कोर्ट मॅरेज करायला लाव आणि पोराच्या नावावर काहीतरी जागा जमीन करायला लाव असं बोलले ते. तरच बघू, नाहीतर बघतो मी आता लगेचच्या लगेच कुठं भेटत असते, जेव्हा भेटेल तेव्हा मी सांगेल असं बोलले. तर म्हणलं ठीक आहे तुमच्या इच्छेने बघा. कारण आता कसं आहे ना, माझे मामा मावशी यांच्याशी मी आधी बोलत होती, माझं लग्न झालं होतं त्यावेळेस बी मी तिकडं म्हणजे शिर्डीला होती तेव्हा पण बोलत होती. पण जेव्हापासून किरण लाईफमध्ये आला, मामा मावशी आजी सगळे तुटले, तेव्हापासूनच तुटले. मग आता जर मला परत सगळे भेटले तर एका या व्यक्तीमुळे, जो व्यक्ती माझ्या फॅमिलीची इज्जत बी करत नाही आणि जो व्यक्ती समोरासमोर येऊन नमस्कारसुद्धा घातला नाही, बोललासुद्धा नाही, नाही इकडचे रीतिरिवाज खूप वेगळे आहेत, समोरासमोर येऊन बी बोलला नाही म्हणल्यावर मला पण ते विचित्र वाटलं आणि त्याला तेवढं तरी कळायला पाहिजे की चला आपण हिच्या मामाचा पोरगा आहे. तर मला म्हणतो मी ओळखतच नाही तर कसा बोलू. अरे तो तरी तुला को कुठं ओळखतो, उलट तुला तरी माहिती आहे की तो माझ्या मामाचा मुलगा आहे, पण त्याला काय माहिती की तू कोण आहे. तर तो काहीच बोलला नाही आणि व उलट मला भांडला, वाईट बोलला. त्याच्यामुळे माझ्याही डोक्यातून उतरून गेला. मग मामाला मी सांगून दिलं, तुम्हाला जे योग्य वाटते ते करा, माझ्या बाबतीत डिसिजन घ्या आणि मला तुम्हाला तोडायचं नाही. आता मी दूर जाणार नाही, कंटिन्यू मी जरी लांब बसली तरी फोनवर बोलणार, येणार जाणार सुखादुःखात. तर असं सांगून दिलेलं आहे मामाला. बघू आता मामा जे म्हणतील ते करायला तयार आहे. किरणशी लग्न नाही करू शकत. आणि जे कोणाचा गैरसमज झालेला आहे ना की त्याला घेऊन फिरते किंवा हा, तर हा तो जोपर्यंत माझी मी पुण्यामध्ये त्याच्याच भरोश्यावर होती आणि सेफ नाही राहिले आजकाल दुनिया. तर जोपर्यंत माझं कुठं चांगलं होत नाही ना तोपर्यंत मला या मधामध्ये जर बाय चान्स कोणती अडीअडचण आली तर मी त्याचा सहारा सपोर्ट घेणारच नक्कीच. अडीअडचण म्हणजे खूपच वाईट वेळ आली किंवा पर्याय नाही, कोणातरी कोणाची तरी गरज आहे अशा पद्धतीमध्ये माझं कुठंतरी चांगलं झालं की विषय संपला त्याचा, क्लोज. तर असं मी लिहून पण घेणार आहे त्याच्याकडून. तो जर पुढच्या मुलीची दोन महिने तिचं आयुष्य बरबाद करून तिच्या तिची नुकसान भरपाई चार पाच लाख रुपये दे द्यायला तयार आहे, तर माझी नुकसान भरपाई तर तो आयुष्यभर भरू शकणार नाही, आयुष्यभर. एवढं त्यांनी बरबाद केलेलं आहे मला. जा चालायचं. तर चला मग आता या व्हिडिओमध्ये एवढंच. मला पण काही इथं व्यवस्थित व्हिडिओ काढता येत नाही, बाकी घरी गेल्यावर एकदम सविस्तर माहितीसोबत सविस्तर व्हिडिओ काढेल मी. सगळ्या गोष्टी सगळं काही आहे व्यवस्थित, पण सगळ्या गोष्टी शूट करू शकत नाही आहे मी, नाही आवडत त्यांना, तर नाही शूट करत मी व्हिडिओ वगैरे. तर चला या व्हिडिओमध्ये एवढंच, जास्त काही डोकं लावू नका. मी फक्त माझ्या मामाच्या गावाला रिलॅक्स व्हायला, फिरायला, नाते जपायला आलेली आहे. राहू द्या, तुम्ही पण एन्जॉय करा व्हिडिओ. आणि मला सगळे भेटले बघून खूप जण असे आहेत ज्यांना आनंद होतो. तर चला म मी पण आनंदी आहे, असं सपोर्ट राहू द्या, तुमची पण गरज आहे, तुम्ही पण शेवटी माझी यूट्यूब फॅमिली. आणि काय आता मामा मावशी तर भेटले, पण मेन टार्गेट आहे आजीला भेटायचं. एकदा आजीची भेट झाली ना मग मी उद्या पण निघून गेली तरी मला काही पस्तावा नाही. मेन म्हणजे आजीला भेटायला आली मी. तर काय झालं मागच्या वेळेस पप्पाचं तोंड नाही बघू शकली, मग आजीच्या बाबतीत तसं नको व्हायला म्हणून मी आजीला भेटायला आली. आजीला भेटली की मग विषय क्लोज. तर चला आता मी निघते, म्हणजे इकडे साईडला आली होती व्हिडिओ बनवायला. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या, बाय बाय. चला.